Audio Jungle.
घडला होता थोड्या वेळापूर्वी मोठा राडा या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळालं होतं. काय सांगणार आहात?
हे बघा, धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही लढ जी लढाई होती, सर्वप्रथम मी अंबड शहरातल्या प्रत्येक नागरिकांचा आभार व्यक्त करू इच्छितो की ह्या धनशक्तीच्या जोरावर मस्तावलेल्या पुढाऱ्यांच्या सत्ताच्या जीवावर मस्ती आलेल्या पुढाऱ्यांच्या विरोधात अंबड शहराचे नागरिक आज एकवटले. नागरिकांनी एकवटून मतदान केलं आणि ती पायाखालची वाळू घसरल्यानंतर म्हणजे प्रभाग क्रमांक नऊमध्ये आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार यांना पोलिसांच्या हाताने मारहाण करण्याचा प्रकार या सत्ताधारी पदाधिकाऱ्यांनी, आमदारांनी त्या सगळ्यांनी केला. त्याच्यानंतर <clears throat> इथे सुद्धा पदा पोलिसांना पुढे करून पोलिसांचा बळाचा गैरवापर करत माझ्यासोबत सुद्धा धक्काबुक्की करण्यात आली, मला लोटलाट केली, ढकलण्याचा प्रकार केला. आणि हे सगळे पोलीसवाले जे आहेत हे सत्ताधारी प <clears throat> सत्ताधारी पुढाऱ्यांचे हे दलाल म्हणून काम करतात. हे प्रचंड दलालगिरी पोलीस प्रशासनाने लावलेली आहे आणि पोलीस प्रशासनाने आज नगरपालिकामध्ये भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी पोलीस प्रशासनाने काम केलं.
सुरुवातीला नेमका हा प्रकार काय होता, कशामुळे हा नेमका अ, वाद झालेला, काय सांगाल?
एक वयस्कर मतदाराला एक त्यांचा घरातला नातू मतदान घ्यायला घ्यायला मतदान करायला घेऊन जात होता. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी त्या ना त्यांच्या नातवाला घाण शिव्या दिल्या. शिव्या दिल्यानंतर आम्ही त्याला म्हटलं, शिव्या द्यायचा तुला अधिकार नाही, शिव्या द्यायचा काय संबंध. त्याच्यानंतर पोलीस प्रशासन आमच्या अंगावर धावून आली आणि पोलीस प्रशासनाने आम्हाला लोटलाट केली. पोलीस प्रशासन म्हणण्यापेक्षा घोडके पी आय जे आहेत, घोडके पी आयने लोटलाट केली आणि हे सगळे सत्ताधारी पोलीस सत्ताधारी पदाधिकाऱ्यांची हे दलाल आहेत. अंबड शहरामध्ये हप्तेखोरी वसुली करणारे हे लोक आहेत.
तुमचा काही वैयक्तिक वाद आहे का त्यांच्यासोबत?
नाही, माझा मुळीच व्यक्तिगत वाद नाही, माझा व्यक्तिगत मुळीच वाद नाही आहे. परंतु ज्या प्रकारे त्यांनी आज सगळं त्यांचं चित्र दाखवलं हे अत्यंत भयावह आहे. हे लोकशाहीला मारक नाही आहे. हे लोकशाही आज अंबड शहरामध्ये कुठंच जिवंत राहिलेली नाही आहे. हे निवडणूक फेअर नव्हतं. हे पूर्णपणे प्रभाग क्रमांक आठच्या बूथ क्रमांक तीनमध्ये गायकवाड नावाचा केंद्र अध्यक्ष होता. ते मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलं, एक महिला मतदान करत होती आणि केंद्र अध्यक्षांनी त्या काउंटरच्या वरून वरून हात घालून तिचं बटन दाबलं. प्रभाग क्रमांक आठ मध्ये हे प्रकार घडला.
या प्रकरणाची तुम्ही तक्रार वगैरे करणार?
म्हणजे ही नियम. हो, निश्चित आम्ही निवडणूक आयोगाकडे सगळ्या प्रकारची तयार तक्रार करणार आहोत. आम्ही एस पीकडे बी जाणार आहोत, राज्य निवडणूक आयोगाकडे बी आम्ही या सगळ्या गोष्टी तक्रार करणार आहोत. अजून एक प्रकार घडला, प्रभाग क्रमांक एक मध्ये शिंदे नावाचा एक मुलगा होता, तो मतदान करण्यासाठी आला असता त्याच्या नावाचं ऑलरेडी मतदान झालेलं होतं. एक सुशिक्षित तरुण मतदार मतदान करायला आला, त्याच्या नावाचं ऑलरेडी मतदान झालं प्रभाग क्रमांक एक मध्ये.
ओके.
तर काय करणार? एका उमेदवारांनी धक्काबुक्की धक्काबुक्की झाल्याचा आरोप तुमच्यावर केलेला आहे. काय काय घटना घडली?
नाही, धक्काबुक्कीचा हा प्रकार घडलेलाच नाही किंवा आम्ही त्याला काय धक्काबुक्की केलेली नाही. ते शंभर मीटरच्या आतमध्ये बराचसा मॉब घेऊन येत होते. शंभर मीटरच्या आतमध्ये अं, येणं बंद येणं योग्य नाही म्हणून आम्ही त्यांना समजून सांगत होतो की तुम्ही शंभर मीटरच्या बाहेर जाऊन तुम्हाला जे काय काय तुमच्या अलिगेशन ते करा आणि कुणाला कुणाचं मतदान करायचं हा अं, ह्यांचा केंद्राध्यक्षाचा विचार असतो, त्यावरून तुम्ही वाद आपापसात वाद करू नका म्हणून आम्ही दोन्ही पार्ट्याला काढत होतो. कदाचित त्यांचा गैरसमज झालेला आहे. आपल्या सगळ्या पत्रकार बांधवाकडे त्याचा व्हिडिओ पण असेल की आपण मी आणि त्यांच्यामध्ये बराचसा अंतर होता. फक्त मी समजून सांगत होतो त्यांना की तुम्ही इथे वाद नका करू, शंभर मीटरच्या बाहेर जाऊन तुमची सगळ्या गोष्टी अं, मी हे करून घेऊ.
राजकीय पुढाऱ्याच्या दबावाखाली तुम्ही धक्काबुक्की केल्याचा आरोप केला.
ते कसले कुणाच्या राजकीय पुढारी दबावाखाली नाही. आम्ही निपक्षपातीपणे सगळं आतापर्यंत सगळं काम केलेलं आहे आणि राजकीय पुढाऱ्यांचा कुठला दबाव नाही. <clears throat> जे केलं ते निपक्षपातीपणे प्रत्येक ठिकाणी सगळ्यांना अं, न्याय दिलेला आहे आपण.
आज दोन हजार पंचवीस नगरपरिषदेची निवडणूक प्रभाग दोन इथे चांगल्या प्रकारे मतदान झालं. मत मतदारांनी भरभरून मतदान केलं. जवळजवळ ऐंशी टक्के ते एक्क्याऐंशी टक्केपर्यंत मतदानाची सरासरी झालेली आहे आणि आज एक चांगला कौल आहे भारतीय जनता पार्टीकरता की चांगल्या मोठ्या प्रमाणात मतदान झालं आणि पूर्ण हे सत्ते भारतीय जनता पार्टीला सत्ता देण्याकरता हे लोकांनी घराच्या बाहेर निघून स्वयं मनाने मन येऊन मतदान केलं आणि याचा लाभ नक्की भारतीय जनता पार्टीला होईल.
विरोधकांनी तुमच्यावर आरोप केलेला आहे की तुम्ही सत्तेचा गैरवापर केला आहे. आता सध्या जी घटना घडली का त्याच्यावर, तर त्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आता जी घटना घडली म्हणजे त्यात मुख्य काय झालं माहिती आहे का, त्यांचा उमेदवार जो होता सांगले साहेबांचा, त्यांनी स्वतः जे त्यांचं नातेवाईक नसताना इथं जे वयस्कर लोक येऊ लागले ते स्वतः जाऊन त्यांचं मतदान करू लागले. त्या गोष्टीवर आम्ही आक्षेप घेतला आणि त्या त्यांचा त्यांचा पराभव दिसू लागल्यामुळे त्यांनी हटकून भांडण्याचा प्रयत्न केला. त्या पण पोलीस यंत्रणा सज्ज होती, त्यांनी त्यांचा डाव ओळखला आणि दोन्ही दोन्ही जमाव शांत करून पुन्हा मतदान सुरळीत करून घेतलं.
त्यांनी पोलीस प्रशासना प्रशासनावर पण आरोप घेतलेले आहेत, तर त्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
आता ते विरोधक आहे, त्यांचा हाताला हार दिसत आहे, त्याच्यामुळे ते कोणावर कोणावर खापर फोडायचे त्यांना, त्याच्याकरता ते पोलीस प्रशासनावर नाव घेत आहे.
दादा, काय सांगणार, या ठिकाणी काही अ, प्रकार घडलेला होता, नेमका काय तो प्रकार होता आणि काय सांगाल याविषयी?
इथं काही प्रकार घडलेला नाही आहे. एकदम शांततेत म मतदान झालेलं आहे आणि पोलीस प्रशासन असतील त्यांनी आम्हाला चांगलं मदत केलेली आहे दोन्ही प्रत्येक पक्षाच्या उमेदवाराला आणि मतदाराला. असा कोणत्याही प्रकारचा वाद झालेला नाही.
शांततेत मतदान पार पडलं. या बूथवर अठ्ठ्याहत्तर टक्के मतदान झालं आणि असा कोणताही वाद वगैरे झाला नाही आहे. थोडे असं सिनियर लोक होते, त्यांना घेऊन जायचं, त्यांच्यात असं शंका आली त्यांना का मतदान करून घेत आहे, पण तसं काही झालेलं नाही आहे. आता इथं सोय नव्हती, थोडीशी व्हील चेअर नव्हती, तर ते वृद्ध व्यक्ती होते, त्यांना घेऊन जात होते. प्रत्येक पक्षाचा वाटत होता बा याला घेऊन जा, याला मदत करा, पण असं काही झालेलं नाही आहे.
विरोधकांनी पोलिसावरती पण आक्षेप घेतलेला आहे की पोलिसांनी
गंभीर आरोप केलेला आहे.
नाही नाही असं काही नाही. विरोध त्यांचं चुकीचं आहे.
धक्काबुक्की केली असेल.
विरोधकांनी काही पोलिसांनी आम्हाला मदत केलेली आहे. विरोधकांनी जे ते त्यांचं खोटा आरोप येते तेव्हा पोलीसवाल्याने नाही, पोलिसांनी त्यांची बाजू चांगली मांडलेली आहे, पोलिसांनी मदत केलेली आहे. कोणत्याही प्रकारचा वादविवाद काही घडू नये म्हणून त्यांचं काम आहे, पोलिसांचं त्यांचं कर्तव्य होतं, पण त्यांनी काही दाब वगैरे टाकलेला नाही आहे. त्यांनी त्यांचं काम व्यवस्थित केलेलं आहे.